गरमागरम पनीर पहाडी कबाब घरच्या घरी केलेले, त्यावर थोडासा चाट मसाला आणि थोडीशी मिरपूड, त्याच्याबरोबर जी ही साईड डिश आपण केली आहे ती लच्छा प्याज आणि पुदिन्याची चटणी आणि थोडासा लिंबू. व्हिडिओ बघणारच आहे, पण त्याआधी नमस्कार, मी jyotipatwardhan, jyotipatwardhanchannelवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. कबाबबरोबर देण्यासाठीची साईड डिश कशी करायची ते बघूया. त्यासाठी बारीक उभा चिरलेला कांदा, बारीक उभा चिरलेला पिकलेला टॅमॅटो, लिंबू पिळतोय, चवीनुसार मीठ आणि आपलं लाल तिखट जे नेहमी घरात असतं ते, आणि थोडासा चाट मसाला, सगळं व्यवस्थित मिक्स करूया आणि आपला हा लच्छा प्याज तयार आहे. 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं आणि एक मिरची मिक्सरच्या भांड्यात घेऊन थोडंसं पाणी घालून अगदी बारीक वाटून त्याची पेस्ट तयार केली. 400 ग्रॅम पनीर घेतलं आणि सुरीच्या मदतीने त्याचे असे चौकोनी एकसारखे असे तुकडे करून घेणार. या पद्धतीने एका साईजचे असे हे तुकडे तयार झालेले आहेत. हे तुकडे मी आता एका मोठ्या अशा भांड्यात काढून घेते आणि त्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं आणि जी आपण आलं लसूण मिरचीची पेस्ट तयार केलेली त्यातली थोडी पेस्ट आत्ता घातलेली आहे. थोडंसं लिंबू पिळते आणि हे सगळं हलक्या हाताने या सगळ्या पनीरला आपण लावून घ्यायचं आणि हे झाकून आता 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट व्हायसाठी ठेवून द्यायचं. या कबाबसाठी ज्या लाकडी स्टिक थोडा वेळ पाण्यात भिजत घातल्या म्हणजे कबाब आपण भाजतो तेव्हा त्या जळत नाही असं म्हणतात. स्टिक नसतील तरी कबाब कसे करायचे ते व्हिडिओत पुढे बघणारच आहोत. एका मिक्सरच्या भांड्यात मूठभर कोथिंबीर, मूठभर पुदिन्याची पानं, थोडीशी कसुरी मेथी, 4-5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, थोडंसं तेल, हे तेल कच्चंच आहे, आणि चवीनुसार मीठ, हे सगळं बारीक असं वाटून घ्यायचं. 15-20 मिनिटांनी जे पनीर असं मुरवत ठेवलेलं होतं त्यातलं असं हलक्या हाताने दाबून पाणी काढून टाकायचं असेल तर यात नाही आहे पाणी. आता एका पॅनमध्ये 2-3 चमचे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन मी भाजून घेणार आहे. अगदी छान खमंग खरपूस असं हे पीठ भाजून घ्यायचं, नाहीतर ते कच्चं लागतं, त्यामुळे ते छान भाजून घेणार आहे. तुम्हाला जर बेसन वापरायचं नसेल तर जे पंढरपुरी डाळं किंवा फुटाण्याचं डाळं असतं ते सुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून ते सुद्धा वापरू शकता बेसनच्या ऐवजी. आता हे भाजून झालेलं आहे बेसन, काढून घेते आणि त्याला आता गार करून घेऊया.
आता जी पुदिन्याची चटणी केलेली ती एका भांड्यात काढून घेते आणि त्यामध्ये चक्का घालते. हा चक्का विकतचा आहे, पण तुम्ही घरीसुद्धा दही सुती कपड्यात असं टांगून त्यातलं पूर्ण पाणी काढून टाकून चक्का करू शकता. हा घट्ट असा चक्का यात घालतोय. एक वाटीभर चक्का घातलेला आहे. यामध्ये 2 चमचे तेल, चवीनुसार मीठ घालायचं आणि जी आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट केलेली ती घालायची. सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये अगदी थोडासा असा ओवा घालायचा, थोडासा ओवा आणि अगदी थोडीशी अशी वेलदोड्याची पावडर, हे सगळं घालून परत एकदा त्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता एक सिमला मिरची कापून बिया काढून टाकून त्याचे असे चौकोनी तुकडे करून घेतले. त्याचप्रमाणे पिकलेला टोमॅटो घेऊन बिया काढून त्याचेसुद्धा चौकोनी तुकडे करून घेतले. कांदा कापून त्याच्या अशा कांद्याच्या पाकळ्या सुट्ट्या करून घेतल्या. आता जे आपण मसाला तयार करून ठेवलेला तो पनीरमध्ये घालून तो व्यवस्थित असा सगळ्या पनीरला हलक्या हाताने लावून घ्यायचा, कोट करून घ्यायचा. आता यामध्ये जे बेसन भाजून ठेवलेलं ते घालायचं. जेवढं लागेल तेवढंच बेसन घालायचं. 2-3 चमचे तेल घालून हे सगळं परत एकदा पनीरला व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं. एवढं बेसन शिल्लक राहिलेलं आहे भाजल्यापैकी. आता यातलं थोडं पनीर बाजूला एका भांड्यात काढून घेऊन त्यात थोडे टोमॅटोचे, थोडे सिमला मिरची आणि थोडे कांद्याचे तुकडे मी घालून ते पण मिक्स करून घेणार आहे. सगळ्या पनीरमध्ये मिक्स केलेलं नाही. हे सगळं झाकून ठेवायचं. एक 15 ते 20 मिनिटं मॅरिनेट करून घ्यायचं. 15-20 मिनिटांनंतर हे मॅरिनेट केलेलं पनीर आणि हे भाज्यांचे तुकडे असे या लाकडी कबाबच्या स्टिकमध्ये ओवून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार ओवून घेऊ शकता. करायला खूप सोपे आहेत हे कबाब, थोडीशी पूर्वतयारी असली म्हणजे. अशाच पद्धतीने अजून एक ही स्टिक तयार करून घेते आणि आता हे भाजून घ्यायचे. तर त्यासाठी पॅनवर मी तेल घालून घेते. हे तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यावर हे जे तयार झालेल्या स्टिक आहेत त्या ठेवायच्या. गॅसची फ्लेम खूप हाय ठेवायची नाही आहे, लो टू मीडियम फ्लेमवर सगळ्या बाजूंनी थोड्या थोड्या वेळाने फिरवत फिरवत असं हे छान भाजून घ्यायचे.
खूप मस्त टेस्टी गरमागरम असे हे कबाब खाण्यासाठी तयार आहेत. त्याच्यावर थोडासा चाट मसाला आणि थोडीशी मिरपूड घालून लिंबू आणि लच्छा जो आपण प्याज तयार केलेला आणि ही पुदिन्याची चटणी पण दिली आहे. त्याचबरोबर टोमॅटो सॉससुद्धा देऊ शकता. इथं मी हे कबाब स्टिकला लावून केलेत, पण स्टिकला लावायचे नसतील तर पॅनवर थोडंसं तेल घालून ते गरम झालं की त्याच्यावर जे पनीरचे तुकडे मॅरिनेट करून ठेवलेले ते आणि ज्या भाज्या मॅरिनेट केलेल्या पनीरबरोबरच त्यासुद्धा घालून असं छान उलटपुलट करून भाजून तुम्ही हे सर्व करू शकता. बरोबर लच्छा प्याज, पुदिना चटणी आणि सॉसबरोबर कबाब सर्व करू शकता.